नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. एक ऑगस्टपासून राज्य शासनानं ई पिक पाहणी ॲप चालू होईल व शेतकऱ्यांना ई पीक पाह पाहणी करण्यासाठी ॲप उपलब्ध झाल्यामुळं शेतकरी ई पिक पाहणी एक ऑगस्टपासून करा असा आदेश राज्य शासनानं काढलेला होता व त्याची सुरुवात एक ऑगस्टपासून होईल असं त्यांनी स्पष्ट राज्य शासनामार्फत सांगण्यात आलं होतं. परंतु आज दिवसभर खूप शेतकरी झटले असतील की ई पीक पाहणीसाठी, कारण ॲप ओपन होत आहे आणि शेतकरी स्तरावरील सध्या ई पिक पाहणी चालू नाही असं दाखवत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे. सर्व शेतकऱ्यांना या अपडेटमधून आपण ही माहिती देणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी ही एक खूप महत्त्वाची प्रक्रिया आता चालू होणार आहे, कारण ई पीक पाहणीशिवाय इतर कुठल्याच गोष्टी आता होणार नाहीत. जरी तुमचं अतिवृष्टी अनुदान असो, पीक विमा असो, भावांतर योजना असो, कुठल्याही योजनेसाठी ई पीक पाहणी खूप महत्त्वाची आहे. कारण ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं आता पीक विम्यासाठी ई पीक पाहणी खूप महत्त्वाची असल्यामुळं राज्य शासनाने एक तारखेपासून ई पीक पाहणी चालू होईल एक ऑगस्टपासून. त्यावेळेस तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तुमच्या क्षेत्रात जे पीक पेरलं आहे त्या पिकाची तुम्ही ई पीक पाहणी करू शकता असं राज्य शासनानं स्पष्ट केलं होतं. परंतु आज दिवसभर शेतकरी एक ऑगस्ट असल्यामुळं खूप सकाळपासून आत्तापर्यंत खूप झटत आहेत की ई पीक पाहणीच होत नाही आहे. त्यामुळे शेतकरी टेन्शनमध्ये आहेत की ॲप अपडेट कधी होणार, चालू कधी होणार. तरी राज सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे स्पष्ट करतो की अजून ॲप चालू झालेलं नाही. राज्य शासनानं आज एक ऑगस्ट तरी असलं तरी अजूनही ॲप अपडेट झालेलं नाही आहे. पुढील एक ते दोन दिवसामध्ये ॲप कधी पण चालू होऊ शकतं, कारण राज्य शासनानं जर एक तारीख म्हणलेली असली तर त्यांचे नियम अटी जरी काय आहेत हे जर त्यांना पाहायचं असेल आणि त्याच्यामध्ये काही नवीन फीचर्स ॲड करण्याच्या मर्यादेत राज्य शासन असल्यामुळं ते ॲप अजून अपडेट झालेलं नाही आहे. जरी नवीन ॲप अपडेट होताच तात्काळ तशी अपडेट येईल. त्यामुळं अजून तरी कुठल्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये ई पीक पाहणीचं सुरुवात आजपासून झालेली नाही. त्यामुळे मी आज चौकशी केली तर अजूनही ॲप चालू नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे ते ॲप पुढील एक ते दोन दिवसामध्ये व्यवस्थितपणे चालवायला सुरुवात होईल, कारण राज्य शासन आता जे ॲप आणत आहे त्याच्यामध्ये काही बदल सुचवलेले आहेत, बदल आहेत आणि ते व्यवस्थितपणे हाताळण्यासाठी आता हे अगोदरचं ॲप ते अपडेट करायला लावतील आणि नवीन ॲप येईल. त्यामुळे पुढील एक ते दोन दिवसामध्ये हे ॲप येऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. ॲप येताच अपडेट होईल. ॲप अपडेट झाल्यानंतर तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. आणि ई पीक पाहणी ही खूप महत्त्वाची प्रक्रिया प्रत्येक शेतकऱ्यांनी करून घ्या आणि व्यवस्थित करा. महत्त्वपूर्ण जे पीक तुम्ही शेतामध्ये पेरले त्याच पिकाची ई पीक पाहणी करा. जे पीक विम्याला पीक भरले त्याच पिकाची पी पीक पाहणी करा. याच्यामध्ये जर तफावत आली तर तुमचा पीक विमा रद्द केला जाणार आहे, तुमची पॉलिसी रद्द केली जाणार आहे आणि तुम्हाला पाच वर्ष काळ्या यादीत ढकललं जाणार आहे. त्यामुळं करताना व्यवस्थित करा. ॲप एक ते दोन दिवसात चालू होईल. अजून ॲप चालू झालेलं नाही आहे, कुणीही गोंधळून जाऊ नका. ॲप चालू होताच अपडेटला येईल, अपडेट करा. ॲप अपडेट झालं की व्यवस्थित ज्याप्रमाणे तुम्ही ई पिक पाहणी करता त्याप्रमाणे ई पीक पाहणी करू शकता. त्यामुळे ई पिक पाहणी करताना महत्त्वाची काळजी ही घ्या, जी शेतामध्ये पीक पेरले त्याच पिकाची ई पिक पाहणी करा. जे पीक पीक विम्याला लावले तेच पिकाची ई पिक पाहणी करा. याच्यामध्ये तफावत येऊ देऊ नका. तफावत आल्यास तुम्ही पीक विमा भरल्याला कॅन्सल होईल, पॉलिसी रद्द होईल आणि पाच वर्ष तुम्हाला विमा भरता येणार नाही. त्यामुळे ही व्यवस्थित काळजी घ्या. आता सध्या टेन्शन सगळ्याच आहे की ॲप कधी चालू होणार. ॲप एक ते दोन दिवसामध्ये अपडेट होईल, अपडेट होताच चालू होईल. मी मागितलेले मी बघितलेल्या माहिती मागवली, त्या माहिती माध्यमातून तर असं समजलं की अजून ॲप अपडेट झालेलं नाही आहे आणि लागलीच होऊन जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक ते दोन दिवसात ॲप अपडेट होईल. अपडेट होताच आपली ही पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांनी करून घ्या. ही एक नवीन अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.